पुणे शहराला आंतरराष्ट्रीय दर्जाचे विमानतळ मिळावे हे गेल्या अनेक वर्षाचे स्वप्न आता प्रत्यक्षात येत आहे. Parandhar talukyatil सात गावांमध्ये छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारण्यासाठी जमीन संपादनाची प्रक्रिया जोरात सुरू झाली आहे. पण या स्वप्नाला शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि त्यांचे आंदोलन सुद्धा चालू आहे. चला जाणून घेऊया या गाजत असलेल्या प्रकल्पाची रंजक कहाणी आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. सर्वप्रथम आपण जाणूया की काय आहे हे पुरंदर विमानतळ प्रकल्प. पुण्यातील लोहगाव विमानतळावर भारतीय हवाई दलाचा तळ असल्याने त्याची क्षमता मर्यादित आहे. यामुळे पुण्याला नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळाची गरज आहे. Parandhar तालुक्यातील वनपुरी, परगाव मेमणे, कुंभारवळण, एखतपूर, उडाचीवाडी, मुंजवडे आणि खानवडी या सात गावांमधील सुमारे दोन हजार आठशे तेवीस हेक्टर जमीन संपादनासाठी निश्चित करण्यात आली आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच M I D C या प्रक्रियेचे नेतृत्व करत आहे आणि ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत जमीन संपादन पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आहे. विमानतळाचे बांधकाम मे दोन हजार सव्वीस मध्ये सुरू होऊन दोन हजार एकोणतीस मार्च पर्यंत ते कार्यान्वित होईल असे नियोजन आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार सोळा मध्ये पुरंदर येथे विमानतळ उभारण्याची घोषणा केली होती. आता त्यांनी एम I D C ला सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भूसंपादन पूर्ण करण्याचे आदेश दिले आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचे आणि त्यांच्या समस्या सोडवण्याचे आश्वासन सुद्धा दिले आहे. काही अहवालांनुसार सात गावातील साठ टक्के जमीन मालकांनी जमीन देण्यास संमती दिली आहे. सरकारने जमीन मालकांना रेडी रेकनर दराच्या साडेचार ते पाच पट मोबदला देण्याचे आश्वासन सुद्धा दिले आहे. याशिवाय जमिनीच्या प्रकारानुसार सिंचन असलेली किंवा बागायती आणि त्यावरील झाडे, विहिरी यांचा विचार करून नुकसान भरपाई निश्चित केली आहे. चार गावांमधील शेतकऱ्यांची बैठका झाल्या असून उरलेल्या तीन गावांमध्ये लवकरच चर्चा होणार आहे. ड्रोन सर्वे आणि जमीन मोजणी सुरू झाली आहे, पण साठ टक्के जमीन मालकांनी संमती दिल्याचा दावा अद्याप अधिकृतपणे सिद्ध झालेला नाही. सात गावातील शेतकऱ्यांनी या प्रकल्पाला तीव्र विरोध केला आहे. विशेषतः परगाव मेमणे गावात सर्वाधिक विरोध आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की ही जमीन सुपीक आहे आणि त्यांचे आयुष्य या जमिनीवर अवलंबून आहे. येथे सीताफळ, पेरू, आंबा, चिक्कू आणि ऊस यासारखे पिके घेतली जातात. आमची जमीन गेली तर आम्ही काय करणार? पैसा कितीही मिळाला तरी आमचे जीवन पुन्हा उभे राहणार नाही, असे परगावचे रहिवासी महेश मेमने सांगतात. तुमचं काय मत आहे पूर्ण व्हिडिओवर? आम्हाला कमेंटमध्ये तुमचे मत नक्की सांगा. तुम्ही कोणाच्या बाजूने आहात, शेतकऱ्यांच्या की तुम्हाला हवंय की विमानतळ बनायला हवं? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.